अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
दिनांक 9 जुलै 2024 रोजी शिर्डीचे DYSP Shirish Vamne यांना गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की शिर्डी येथील हॉटेल साई वसंत विहारमध्ये एका इसमाने वैश्य व्यवसायाकरिता तीन मुलींना ठेवून त्यांच्याकडून वैश्य व्यवसाय करून घेत असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी सदर ठिकाणी कारवाई करण्याकरिता त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आदेश केल्याने पथकातील अधिकारी यांनी हॉटेल साई वसंत विहार या ठिकाणी कारवाई करण्याकामी एक बनावट ग्राहक तयार करून सदर हॉटेल येथे पाठवले. तेथे उपस्थित असलेल्या व्यक्ती सदर बनावट ग्राहक यांनी शारीरिक सुखाची मागणी केली असता त्या व्यक्तीने त्याच्या हॉटेलमधील मुली दाखवून बनावट ग्राहकास शारीरिक सुखाच्या मोबदल्यात पैशाची मागणी केली. याबाबत पथकातील अधिकारी व पंचांची खात्री होताच हॉटेल साई वसंत विहार येथे छापा टाकून तीन मुलींना ताब्यात घेतले आणि वैश्य व्यवसाय चालवणाऱ्या आरोपी 1 शुभम अशोक आदमाने, वय 27, राहणार कापूस वडगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास ताब्यात घेतले असून त्याचा साथीदार नाना शेळके हा फरार झाला आहे. वरील तीनही पीडित मुलींना पुढील कारवाईकरिता महिला पोलीस कॉन्स्टेबल पवार यांच्यासोबत शिर्डी पोलीस स्टेशन येथे आणले आहे. वरील दोन्ही आरोपी विरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन येथे महिला police head constable Savita Bhangare यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 404/2024 स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 चे कलम 3, 4, 5, 7, 8 प्रमाणे दाखल करण्यात आले आहे.